आपल हक्काच news channel Sakshamnews channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. बुद्ध आणि त्यांचा धम्म पवित्र ग्रंथ वाचनाचा उत्साहात समारोप. उरुवेला बुद्ध विहार, सोनाजीनगर, सोनाळा येथे संपन्न भव्य सोहळा. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उरुवेला बुद्ध विहार, सोनाजीनगर, सोनाळा येथे बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथ वाचनाचा समारोप अत्यंत उत्साह, श्रद्धा व भव्यतेने पार पडला. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस पासून वर्षवास निमित्ताने दररोज सायंकाळी चालणाऱ्या या ग्रंथवाचन, चिंतन व मननाच्या त्रैमासिक उपक्रमाचा समारोप सर्व धम्मबंधू भगिनींच्या उपस्थितीत उत्साहपूर्ण वातावरणात झाला. कार्यक्रमाची सुरुवात महाकरुणिक तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून करण्यात आली. सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहणानंतर वाचक व विश्लेषक आयु राजेश भाऊ उमाडे यांचा समता नवयुवक मंडळ, महिला मंडळ व धम्म उपासक उपासिका यांच्या वतीने शाल व भेटवस्तू देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. या भव्य समारोप सोहळ्याला संग्रामपूर तालुका नवनिर्वाचित वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आयु किशोर भिडे, युवा आघाडी तालुका अध्यक्ष आयु आशिष धुंदळे, ज्येष्ठ कार्यकर्ता आयु भालतिलक महाराज, जळगाव जामोद तालुक्याचे भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुका अध्यक्ष आयु साहेबराव भगत, बुलढाणा जिल्हा संस्कार प्रमुख आयु बौद्धाचार्य मिलिंद वानखडे, जिल्हा संघटक व संग्रामपूर तालुका प्रभारी आयु भावराव गव्हांदे, तालुका कोषाध्यक्ष आयु निलेश लहासे आणि तालुका संघटक आयु सुमेध भाऊ दामधर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. सोनाजी नगरातील धम्म उपासक उपासिका तसेच बालक बालिकांची उपस्थिती लक्षणीय होती. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून बुद्धाच्या धम्मविचारांचा समाजपरिवर्तनासाठीचा संदेश उपस्थितांपुढे मांडला. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन करून सरणंगाथा घेतल्यानंतर खीर व शिरापुरीचे भोजनदान करण्यात आले. या आध्यात्मिक व समाजजागृतीपर उपक्रमाचा समारोप जयभीम घोषणांनी गगनभेदी वातावरणात झाला. धम्माच्या प्रकाशात समाज जागृत, बुद्धविचारांनी जीवन समृद्ध या भावनेतून कार्यक्रमाची सांगता झाली. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, सोनाजी नगर, सोनाळा.
जगावर जे महापुरुष होऊन गेले यांना विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा द्वितीय अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब जे आंबेडकर यांना सुद्धा या ठिकाणी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. तसेच राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, त्याचप्रमाणे समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, त्याचप्रमाणे ट्रस्टी म्हणून रावलिया साहेब यांना यांच्या कार्याला सुद्धा या ठिकाणी त्रिवार पंचांग प्रणाम करतो. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक तथा तालुका प्रभारी भाऊरावजी गवांदे साहेब, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा माजी तालुका अध्यक्ष साहेबरावजी भगत आणि या ठिकाणी प्रामुख्याने मुख्य मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले वंचित बहुजन आघाडीचे नवनिर्वाचित किशोरभाऊ भिडे, त्याचप्रमाणे युवक आघाडीचे तालुका अध्यक्ष आशिषभाऊ धुंदळे, त्याचप्रमाणे या संग्रामपूर तालुक्याचे कोषाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे निलेशभाऊ लहासे, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे तालुका संघटक आपले दामोदर सुमेधजी दामोदर साहेब आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सुंदर वाणीतून घरी जाऊन चिंतन मनन केलं असेल या ठिकाणी दररोज उपस्थित असलेले बौद्ध उपासक उपासिका बालक तथा बालिका तुम्हा सर्वांना सन्मानाचा प्रेमाचा जय भीम.